हे bhide guruji तर आता गुरुजी म्हणायच्या लायकीचेच राहिलेले नाहीये. ते मुलींनी काय घालावं हे सांगायला लागले.
मी manohar bhide त्याला आलेत बरेच किडे. हे भारतीय जनता पार्टीचं भुबू आहे आणि devendra fadanvisांचे हे गुरुजी आहेत. गृहराज्यमंत्री भांग पिऊन झोपलेत का काय कळत नाही. आणि जर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल झाला नाही तर मन्या भिडेच्या गावाला जाऊन त्याच्या घराबाहेर आंदोलन घेऊ, घरात घुसून मिशा कापू त्याच्या.
तर manohar bhide ज्या ज्या वेळेला पुण्यातील त्याच्यासमोर आंदोलन केलं जाईल त्याच्या मिशा कापल्या जातील.
म्हणजे स्त्री भ्रूण भ्रूण हत्या करणं हा त्याचा अजेंडा आहे.
धिक्कार असो, धिक्कार असो, मनोहर भिडेचा अधिकार असो. अरे मनोहर भिडेचं करायचं काय? खाली डोकं वर पाय.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून सम manohar bhide अर्थात bhide guruji यांच्या विरोधात जे आहे ते तीव्र आंदोलन करण्यात येत आहे. खरं तर सततच महिलांच्या विरोधात वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या manohar bhide यांच्या विरोधात जे आहे ते महिला आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून तीव्र आंदोलन करण्यात येत आहे. नेमकी त्यांची मागणी काय आहे? आता आपल्यासोबत शरद पवार गटाचे प्रशांत जगताप आहेत.
या मनोहर भिडेचा निषेध व्यक्त करण्याकरता, धिक्कार व्यक्त करण्याकरता, त्याचबरोबर मनोहर भिडेवर त्वरित गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्याच्या मागणीकरता आम्ही पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या आमच्या पक्षाच्या वतीने आंदोलन केले. हा manohar bhide चार वर्षापासून सांगतोय की त्याच्या सांगलीतल्या बागेतले आंबे खाल्ले की महिलांना मुला मुलीच्या ऐवजी मुलं जन्माला येतात, म्हणजे स्त्री भ्रूण भ्रूण हत्या करणं हा त्याचा अजेंडा आहे. त्याचबरोबर हे स्वातंत्र्य म्हणजे हांडगं स्वातंत्र्य आहे हे असं बोलून या देशासाठी स्वातंत्र्यासाठी ज्या सैनिकांनी सीमेवर आपलं बलिदान दिलेलं आहे, ज्या स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली आहे, त्यांचा अवमान करण्याचा हा प्रयत्न आहे. आणि म्हणून याच्यावर राजद्रोहाखाली आणि त्याचबरोबर महिलांचा अवमान केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करून त्याला अटक करावी ही मागणीची याचिका आम्ही मुंबई उच्च उच्च न्यायालयामध्ये दाखल करत आहोत. पण अजितदादा पवार, devendra fadanvis आणि एकनाथ शिंदे यांच्या मनात स्त्रियांबद्दल, महिलांबद्दल थोडा जरी आदर असेल तर यांनी हिंमत दाखवून या मनोहर भिडेला त्वरित अटक करावी.
एक वयानंतर माणूस समृद्ध होतो, बुद्धीने खूप समृद्ध होतो, पण हे bhide guruji तर आता गुरुजी म्हणायच्या लायकीचेच राहिलेले नाहीये.
धार्मिक आचारसंहिता अशा प्रकारचं स्टेटमेंट केलं, याचा अर्थ महिलांनी पंजाबी ड्रेस घालू नये, सलवार कुर्ता, जीन्स, टी शर्ट, घालू नये अशा प्रकारचा आदेश देऊन मनुस्मृती पुढे आणण्याचा प्रयत्न या मनोहर भिडेने केला आहे.
ते मुलींनी काय घालावं हे सांगायला लागले. सुरुवातीला आंबे, मग टिकली, आता आम्ही ड्रेस कुठले घालायचे? आम्ही आमचा कम्फर्टेबल बघूनच राहणार.
त्याचबरोबर या देशातल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी ज्या स्वातंत्र्य सैनिकांनी या देशासाठी बलिदान दिलं, जे सैनिक देशाच्या सीमेवर एका बलिदानातून या ठिकाणी हुतात्मा झाले त्यांचा हा एक अवमान आहे.
तुम्ही आम्हाला सांगू शकत नाही. हे मनोवादी चर्चा तुम्ही तुमच्या लोकांमध्येच करा, आम्हाला तुम्ही सांगू नका आम्ही काय नेसायचं आहे, आम्ही काय घालायचं आहे. आम्हाला जे हवंय तेच आम्ही घालू. आम्हाला कळतं आम्ही कुठं आहोत, कुठं जाणार आहोत आणि आम्हाला त्याच्या पुढं काय करायचं आहे.
आणि म्हणून या मनोहर भिडेवर त्वरित गुन्हा दाखल करून त्याला अटक करावी ही मागणी करून आम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहोत.
आम्हाला मुलं सांभाळून सगळं करून आणि वटपौर्णिमा करून सुद्धा आम्हाला जर टी शर्ट आणि सलवार कुर्त्यामध्ये जर आम्ही कम्फर्ट असून आणि दिवसभर काम करत असू तर तुम्ही आम्हाला सांगायचं नाही आम्ही काय नेसायचं आहे.
या मागणीद्वारे आम्ही सांगू इच्छितो, जर devendra fadanvis, एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवारांमध्ये ची नियत जर साफ असेल, त्यांच्या मनात स्त्रियांबद्दल आणि महिलांबद्दल जर आदर असेल तर त्यांनी या मनोहर भिडेवर त्वरित गुन्हा दाखल करून त्याला अटक करावी.
आम्ही त्यांना सांगू इच्छिते की जर वेळोवेळी तुम्ही असाच महिलांचा अपमान करणार असेल तर तुम्हाला दाखवण्यात येईल तुमची जागा, तुमच्या डोक्यात जो लोचा झाला आहे ना तो योग्य वेळी काढण्यात येईल.
अन्यथा येणाऱ्या सोमवारी आम्ही मुंबई उच्च न्यायालयामध्ये प्रायव्हेट याचिका दाखल करून त्या मनोहर भिडेच्या अटकेचे आदेश हे माननीय मुंबई उच्च न्यायालयातून घेणार आहोत.
आत्ता आम्ही manohar bhide त्याला आलेत बरेच किडे. अशा या नीच प्रवृत्तीला, विकृत प्रवृत्तीला आम्ही जोडे मारले. त्यांच्या मिशा आम्ही या कात्रीने कापल्या, नकली मिशा होत्या. वेळ पडेल तर आम्ही खऱ्या मिशा कापायला जाणार आहोत. हे भारतीय जनता पार्टीचं भुबू आहे आणि देवेंद्र फडणवीसांचे हे गुरुजी आहेत, त्याच्यामुळे ते काही बोलणारच नाही. गृहराज्यमंत्री भांग पिऊन झोपलेत का काय कळत नाही, पण आत्तापर्यंत चार दिवसात त्यांनी एक वाक्य बोललेले नाहीये. याचा अर्थ यांनी सोडलेलं हे भुबू आहे. त्याच्यामुळे आम्ही देवेंद्र फडणवीसांना प्रश्न विचारतो की आपण असाच महिलांवर अन्याय करणार आहात का? मग वेळ पडली तर उद्या आम्हाला त्यांच्या मन्या भिडेबरोबर तुमच्यासाठी विरोधातही बाहेर पडावं लागेल. आणि जर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल झाला नाही तर मन्या भिडेच्या गावाला जाऊन त्याच्या घराबाहेर आंदोलन घेऊ, घरात घुसून मिशा कापू त्याच्या.
तिथं आपण पाठीमागं पाहिलं, तुम्ही आंदोलन करताय त्या ठिकाणी अ, राहुल गांधींना अ, अ, हिंसक अ, असं अ, हे केलेलं आहे.
राहुल गांधींनी काल लोकसभेमध्ये जे काही मांडलं ते असं मांडलं की हिंदू कधीही कोणावर अत्याचार करत नाही, हिंदू कधी कोणाला घाबरत नाही. आणि मोदी साहेब, तुम्ही असाल, bjp असाल, आर एस एस असाल, हे तुम्ही म्हणजे समस्त हिंदू नाही, हिंदू संस्कृती तशी नाही जे तुम्ही या देशाला आणताय, त्याचा निषेध म्हणून राहुल गांधी करतात. पण ह्यांनी त्या शब्दाला आता वेगळ्या पद्धतीने करून पुन्हा एकदा समस्त हिंदूंची दिशाभूल करण्याचं काम करतात.
आणि हिंदूंच्या विरोधात जर बोलाल तर समुद्रात फेकून दिलं जाईल असं देखील अ,
हिंमत असेल तर या ना, समुद्रात कोण कोणाला टाकतो ही भाषा करायची नाही आमच्याबरोबर. समुद्रात जेवढं तुम्ही पापं केलीत ना ती सगळी वर येणार आहे. ड्रग्जमध्ये पैसा खाल्ला तो वर येणार, मोठमोठ्या बापांनी आमची लहान मुलं चिरडली ते वर येणार, सगळं वर येणार निवडणुकीमध्ये. आणि या devendra fadanvis साहेबांना राजीनामा दिला पाहिजे, तर या पुण्याची संस्कृती वाचेल, पुण्याची मुलं बाळं नीट होतील.
नक्कीच आपण पाहिलं की मनोहर भिडे यांना देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा अशी त्यांची मागणी आहे आणि मागणी पूर्ण नाही झाली तर आम्ही तीव्र आंदोलन करू असा इशारा देखील त्यांनी दिलेला आहे. स्नेहल निमगिरे, mahatalks news, Pune.